शिर्डीत एखाद्या मोठ्या माणसाला काही दुःख झालं असतं, त्यांनी अख्खं गाव पेटवलं असतं, दवाखाना पेटून टाकला असता. पण आज गरीबाचा मुलगा मेला. आज फक्त इथं तीन चारच जण ग्रामस्थ आहे. कुठे गेले शिर्डी ग्रामस्थ? दादा, भाऊ, मामा, काका, आपण सगळ्याला न्याय हे करतो, त्यांना बोलतो, कुठे गेले?
परंतु या साईबाबा संस्थांमध्ये आता असं झालेलं आहे का आपल्याला काही बोला, काही करा, लोकांना चुकीचे इंजेक्शन द्या, मारा, आपला पगार चालू आहे, कोणी आपल्या विरोधात काही बोलणार नाही.
तर आता निवेदन देणार नाही. जो डॉक्टर ज्या हाताने अशा चुकीच्या पद्धतीचं इंजेक्शन देईल त्या दिवशी त्या डॉक्टरचा हात खांद्यापासून काढण्यात येईल. हे प्रशासनाने लक्षात घ्यावं.
जसं दर्शन रांगेमध्ये किंवा मंदिर परिसरामध्ये बोर्ड लावलेले, किसे कापूपासून सावधान राहा, तसं आता हॉस्पिटलमध्ये आपल्याला बोर्ड लावण्याची गरज आहे.
ते जर ऐकत नसेल तर सगळ्यांची बदली झाडू खात्यात करून टाका, काय हरकत नाही. त्या
यांच्या हाताला मेहंदी लावली आणि कामं करतात ते कोणाचं काही यांना घेणं देणं नाही. हा माणूस मरणार आहे का जगणार आहे, हे फक्त पगार यांना पगार चालू राहतात.
शिर्डीतील लक्ष्मीनगर येथील आदर्श जगधने नामक सात वर्षे चिमुकल्यावर संस्थांच्या रुग्णालयात चुकीच्या पद्धतीने उपचार झाल्याचा व त्यामुळे मुलगा सिरियस झाल्यानं आत्ममलिक हॉस्पिटलला पुढील उपचारासाठी पाठवून देण्यात येत त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचा आरोप करत नातेवाईक व त्याच्या मित्रपरिवाराने अप्पर जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर भव्य मोर्चा काढत आपला संताप व्यक्त केला असून आदर्शच्या उपचारावेळी चुकीचे उपचार करत त्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या डॉक्टर, नर्स व संबंधित कर्मचारी यांच्यावर कठोर कारवाईची मागणी व्हावी संतप्त झालेल्या आंदोलकांनी केली आहे. तर लक्ष्मीनगर येथून मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष, चिमुकली मुले यांचा भव्य पायी मोर्चा चोख पोलीस बंदोबस्तात घोषणाबाजी करत अप्पर जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर पोहोचला. यानंतर उपस्थितांनी आपल्या भावना व्यक्त करत निवेदन दिलं आहे.
आम्हाला उद्याच्या काळामध्ये परत एका आदर्शाचा जीव जाऊन नाही द्यायचा आहे, याच्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. तर माझं एवढं सांगणार आहे का पीएम रिपोर्ट या सगळ्या गोष्टी आता येत आहे. नाशिकवरून एक अजून रिपोर्ट येणार बाकी आहे, रिपोर्ट येतील, सगळ्या काही गोष्टी घडतील. पण याच्यामध्ये जे दोषी आहेत, याच्यामध्ये जे दोषी आहेत त्या दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे. केलेला आदर्श परत येणार नाही, पण त्या आदर्शाच्या आत्म्याला जर शांती पाहिजे असेल तर याच्यामध्ये दोषी असणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. बस माझं एवढं सांगणं आहे. आणि आपण सर्व इथं आला, तसंच यापुढे जर समजा आपल्याला न्याय मिळालच, पण जर काही जर परत आपल्याला न्याय नाही मिळाला तर याच्यापेक्षा तीव्र स्वरूपात आपण मोर्चा काढू.
ठिकाणी जमलेल्या सर्व नातेवाईक व समाजाच्या भावना मला वाटतं अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचल्या असेल. मी या निमित्तानं अधिकाऱ्यांना एक विनंती करतो, जसं दर्शन रांगेमध्ये किंवा मंदिर परिसरामध्ये बोर्ड लावलेले, किसे कापूपासून सावधान राहा, तसं आता हॉस्पिटलमध्ये आपल्याला बोर्ड लावण्याची गरज आहे का त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी, वैद्यकीय जिल्हाधिकारी साहेबांनी तिथं बोर्ड लावायला पाहिजे की रुग्णांची काही तक्रार कोणत्याही कर्मचाऱ्याबद्दल असेल तर एक टोल फ्री नंबर देऊन आणि त्याचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट तुमच्याशी किंवा साईबाबा संस्थांच्या मुख्य अधिकाऱ्यांशी असला पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी जी वर्तणूक होती त्यांच्या थोड्याशा चुकीमुळं माणूस दगावतो. हे एक वेळा नाही तर अनेक वेळा झालेलं आहे. तुमचं काय म्हणतो आपण चौकशी आणखी सगळे ठरलेले डॉक्टर नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी या विषयामध्ये सर्व अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहे. त्या सर्व चौकशा निस्वार्थीपणे होतील आणि त्याच्यातून आम्हाला न्याय मिळेल अशी आमची आमची भावना आहे. परंतु मला असं वाटतं की या सर्व प्रकारामध्ये जर आळा घालायचा असेल, भविष्यात परत एखादा आदर्श दगावला नाही गेला पाहिजे, तर यासाठी त्या ठिकाणी काम करणारे जे ब वर्ग क वर्ग जे कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांना काहीतरी कंट्रोल राहायला पाहिजे, त्याच्यावर जाच राहायला पाहिजे. यासाठी तुम्ही त्या ठिकाणी टोल फ्री नंबर ठेवा आणि कोणत्याही रुग्णांना कोणत्या कर्मचाऱ्याबद्दल तक्रार असेल तर त्यांनी थेट संपर्क करायला पाहिजे. असं केलं तरच त्यांच्यावरती कंट्रोल राहील, नाहीतर त्यांना मोकळं राहत राहतं. कारण त्या ठिकाणी जाणारा प्रत्येक रुग्ण हा गरीब असतो, कारण तिथं विनामूल्य रुग्णसेवा होती, तर त्यासाठी त्या गरीब कोणाकडे जात नाही. आज शिर्डीतले आहे, आम्ही यांच्या पाठीमागे आहोत म्हणून या ठिकाणी एवढ्या संख्येने लोक आले, परंतु बाहेर गावून येणारे जे भक्त बाबांवर श्रद्धा ठेवून या ठिकाणी येतात, परंतु त्यांचं काय होतं हे कधी उघडकीस येत नाही. असे अनेक प्रकार त्या ठिकाणी दाबले गेलेत, अशाही तक्रारी आहेत. परंतु तुम्ही या गोष्टीचा आवर्जून उल्लेख करून आणि त्याच्यामध्ये नमूद करून साईबाबा संस्थांनाही सूचना कराव्या की तुम्ही एक टोल फ्री नंबर त्या ठिकाणी द्या प्रत्येक वॉर्डमध्ये. आणि जसं डॉक्टर सुजयदादा विखे पाटीलनी आमच्या शिर्डीमध्ये एम एस एफ चे राऊंडिंग चालू केले, तसं आपल्या रुग्ण विभागाचं जिल्हा वैद्यकीय रुग्ण विभागाचे भरारी पथकही तुम्ही तिथं सडन व्हिजिट केल्या पाहिजे आणि तिथं कर्मचाऱ्यांना डॉक्टरला न विचारता रुग्णांना विचारलं पाहिजे तुमचा उपचार व्यवस्थित चालू आहे का नाही चालू आहे. हे होतच नाही, त्याच्यामुळे त्या लोकांची हिंमत वाढती आणि दुर्लक्ष करण्याचं प्रमाण वाढतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा आपण करावा. मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की या सगळ्या गोष्टीचा सर्व लोकांचा, सर्व समाजाच्या भावना लक्षात घेऊन लवकरात लवकर चौकशी करून आणि जे दोषी आहे त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो.
आता माझे मित्र हे सगळ्यांनी सांगितलं, त्याच्यात काही वेगळं नाही, पण हे डॉक्टरवर दोषी झाले पाहिजे. मोजबर डॉक्टर आहेत सरकारी हॉस्पिटल मधले, शिर्डी संस्थाने सगळ्याच हॉस्पिटलमध्ये तसं आहे. यांच्या हाताला मेहंदी लावली आणि कामं करतात ते, कोणाचं काही यांना घेणं देणं नाही. हा माणूस मरणार आहे का जगणार आहे, हे फक्त पगार यांना पगार चालू राहतात. यांची चौकशी झाली पाहिजे खास. यांना सस्पेंड केला नाही, यांना कामावर यांची सजग राज झाले पाहिजे, यांची यांना तरफर नाही केलं पाहिजे. यांनी ना सरकार सरकारी दवाखान्यामध्ये ती यंत्रणा आहे का कुठे गेलं तर ते हात लावत नाही, ते वरच्यावर काहीतरी हे करतात. पण आता हे निलेश भाऊ यांनी या उचलून धरलेला विषय आपण हा थांबवण्या कामा नाही, तोवर न्याय भेटणार नाही आपल्या जगधनी कुटुंबाला. त्यापर्यंत आपण तीव्र आंदोलन करू आणि त्याच्यामध्ये सर्व समाज सहभागी राहतील असं विनंती करतो.
त्याच्या परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वजण आज उन्हात बसलेलो आहोत. साई देवस्थानचं प्रशासन हे गेंड्याच्या कातड्याचं आहे. आपण किती उन्हात बसलो तरी काही फरक पडणार नाही, कारण त्यांना माहिती आहे आम्ही गेंड्याच्या कातड्याचे बनवलेलो आहोत. माता भगिनींनो, आदर्शीच्या पद्धतीने अवस्था या साई संस्थांचं देव हॉस्पिटल असेल किंवा तुमचं आत्मा मलिकचं हॉस्पिटल असेल, या संदर्भात आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांच्याशी चर्चा केलेली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांच्या कानावर आम्ही विषय घातलेला आहे की आदर्शला ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने उपचार देऊन त्याला मृत्यूस हे दोन हॉस्पिटल कारणीभूत आहेत. आता आदर्श आपल्यातून निघून गेलेला आहे, आदर्श आता आपल्याला परत मिळणार नाही, पण आमच्या गोरगरीब जनतेतला दुसरा आदर्श जायला नाही पाहिजे म्हणून आपल्याला आज या ठिकाणी जमायचं आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या कानावर विषय घातलेला आहे. हे शिर्डी संस्थानचं देवस्थान जे आहे, हे देवस्थान कशा पद्धतीने काम करतंय, या हॉस्पिटलवर कुणाचं नियंत्रण आहे का? अरे एक एक लाख रुपये पगार या हरामखोर डॉक्टरांना साई संस्थान देत आहे. अरे हा पगार तुम्हाला कशाचा देतायत? काय माणसं मारायचा पगार हे साई प्रशासन देत आहे काय? हा प्रश्न आज आपल्याला माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना या ठिकाणी विचारायचा आहे. आताच एका कार्यकर्त्यांनी आणि काही समाजातील माणसांनी मला सांगितलं की दोनशे रूमला कोणतं तरी हॉस्पिटल आहे, तिथं एका तरुणावर अशाच पद्धतीचे चुकीचे औषध देऊन त्याचा पाय डॅमेज झाला. दोन वर्षापासून तो बालक, तो तरुण आपल्या पायाशी, आपल्या दुःखाशी, आपल्या वेदनाशी खेळत आहे. आणि या दोनशे रूमच्या हॉस्पिटलच्या प्रशासनाच्या लक्षात आलं की आम्ही चुकीच्या पद्धतीने ट्रीटमेंट दिलेली आहे, म्हणून दोन वर्षापासून हे हरामखोर हॉस्पिटल त्या संबंधित नातेवाईकांना पैसे पुरवत आहेत. अरे मला नम्रपणाने सांगायचंय, आदर्श गेल्यानंतर या काही हॉस्पिटलच्या हरामखोरा डॉक्टरांनी, या साई संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी, या आत्मा मलिकच्या पदाधिकाऱ्यांनी एकाने सुद्धा आमच्या त्या आदर्शच्या कुटुंबाला भेट दिलेली नाही. आज त्यांचा निषेध आज आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी व्याज करत आहे.
म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सुकवला नाही पाहिजे. आणि म्हणून आदर्श आपल्यातून गेलेला आहे. आता परिस्थिती या परिवाराची, या कुटुंबाची अतिशय अशी दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. त्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या दुःखाचा डोंगर यांच्यावर ज्या पद्धतीने कोसळलेला आहे, त्याच पद्धतीने या जिल्ह्यातल्या सर्व समाजावर या पद्धतीने चुकीचा दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळलेला आहे. माझी नम्रपणाची विनंती आहे, आता प्रशासनाला सांगतो, आम्ही तीन मागण्या घेऊन आज आपल्या दारात आलेलो आहोत. अरे आम्हाला किती दिवस मोर्चे काढायला लावणार? अरे गोरगरीब जनतेचा कुणी वाली आहे का नाही? अरे जर हरामखोरांना तुम्हाला जर नीट प्रशासन चालवता येत नाही तर राजीनामे द्या आणि आपल्या बायका बरोबर कुठेतरी फिरायला जा, पण गोरगरीब जनतेच्या या दुःखाबरोबर तुम्ही खेळत बसू नका. अरे तुम्ही इंजेक्शन देऊन जर पुन्हा माणसाबरोबर त्याच्या याच्याबरोबर जर खेळत जर असाल तर आता निवेदन देणार नाही. जो डॉक्टर ज्या हाताने अशा चुकीच्या पद्धतीचं इंजेक्शन देईल त्या दिवशी त्या डॉक्टरचा हात खांद्यापासून काढण्यात येईल. हे प्रशासनाने लक्षात घ्यावं. गुन्हे दाखल होणे आम्हाला परवा नाही. पस्तीस वर्षापासून आम्ही सामाजिक कामासाठी जेलमध्ये जातोय, आम्हाला त्याची पर्वा नाही. पण गोरगरीब जनतेचं दुःख घेऊन कुणीतरी आता पुढे आलं पाहिजे. मित्रांनो आणि बांधवांनो, नम्रपणाने मी तुम्हाला सांगतो, या हॉस्पिटलची चौकशी झाली पाहिजे. साई संस्थांनी ज्या पद्धतीने त्यांच्या अखत्यारीत जे हॉस्पिटल येत आहे त्या हॉस्पिटलची व्यवस्थित चौकशी झाली पाहिजे. आदर्शला कुणी इंजेक्शन दिलं, आदर्शला कुणी ऍडमिट करून घेतलं, आदर्शला कशा पद्धतीने ट्रीटमेंट दिली गेली, त्या ठिकाणी कोणता डॉक्टर उपस्थित होता, कुठल्या झाडूबाईंनी त्याला इंजेक्शन दिलं गेलं, तिथून त्या पद्धतीने त्याला का ट्रान्सफर केलं गेलं आणि आत्मा मलिकला गेल्यानंतर आमच्या त्या नातेवाईकांना बाहेर काढलं. अरे आमचा बालक आदर्श रात्रीपासून त्याच्या परिवारासंग बोलतोय, हसतोय, खेळतोय, त्याच्या पप्पाला चहा मागतोय, त्याच्या पप्पाने एक चहा दिला, म्हणतोय पप्पा मला अजून एक चहा द्या. आणि आमचा आदर्श दोन चहा पितोय आणि हा दोन चहा पिल्यानंतर अर्ध्या तासात काय गडबड होते, नातेवाईकांना बाहेर काढल्या जातंय, कडी लावून घेतल्या जाती आणि दहाच मिनिटांमध्ये आदर्शला घोषित करण्यात येतंय. काय गोड गंबाल आहे. याची पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे, दोषीवर कारवाई झाली पाहिजे, या दोन्ही हॉस्पिटलवर कारवाई झाली पाहिजे. त्याच पद्धतीने आदर्शच्या आदर्शला गेल्यानंतर ज्या आदर्शाच्या परिवारावर, त्या कुटुंबावर ज्या पद्धतीने अन्याय झालेला आहे त्या परिवाराला त्या परिवारातील दोघांच्या आदर्श आईला आणि वडिलाला साई संस्थांनी न सांगता न बोलता नोकरीमध्ये समावेश करून घेतला पाहिजे, ही पहिली प्रमुख मागणी आमची आहे.
आता दीड वर्ष होत आलं, माझ्या मुलाच्या बाबतीतही अशी घटना आली. साईबाबा संस्थान फक्त म्हणता आमच्याकडून चूक झालेली आहे एवढंच मान्य करतं, परंतु न्याय देण्याची भाषा करत नाही. त्यामुळे आज इथं वैद्यकीय संचालक व साईबाबा संस्थानचा प्रशासकीय अधिकारी निवेदन घेण्यास आल्या आल्यापर्यंत इथून कोणीही उठायचं नाही.
आमचं मत आहे त्या पेशंट जिथं ऍडमिट होता त्या कॅज्युलिटीची सगळी त्या वेळ जेवढा वेळ तो ऍडमिट होता त्याची सीसीटीव्ही घ्यावा ही वणी, कारण त्यांनी जे नळ्या वगैरे घातल्या होत्या ते कोणाची सही घेतलेली नाही, परस्पर केलेलं आहे, त्याबाबत ते डिलीट करतील तेवढी विनंती आपल्याला. संस्थांच्या साईनाथ हॉस्पिटलमध्ये जो आदर्श बाबत जो प्रकार घडला तो ह्या जे तिथं बसलेली जे प्रशासक आहे खरं तर त्यांचा धिक्कार केला पाहिजे. या साईबाबाच्या संस्थांमध्ये जे बाबाच्या विचाराने साईबाबा संस्थान चाललं पाहिजे, जे बाबांनी कुष्ठरोगी सारखे अनेक रोगी सारखे जी सेवा बाबांनी प्रामाणिक केलेली आहे, परंतु हे जे आज लाखो रुपये घेऊन तिथं जे डॉक्टर बसलेले आहेत, नर्स बसलेले आहे, त्यांची भाषा कोणती माहिती आहे का? ए चल वय तिकडं, जाय तिकडं. परंतु आपण एक प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये कुठे गेलो तर अगदी वीस हजार रुपये त्यांना महिना असतो, परंतु त्यांची बोलण्याची जी पद्धत असती त्या बोलण्याच्या पद्धतीने पेशंट निम्मा नीट होतो. परंतु या साईबाबा संस्थांमध्ये आता असं झालेलं आहे की आपल्याला काही बोला काही करा, लोकांना चुकीचे इंजेक्शन द्या, मारा, आपला पगार चालू आहे, कोणी आपल्या विरोधात काही बोलणार नाही. याच पद्धतीने या लक्ष्मीनगर भागातच तीन प्रकार झालेला आहे. आमचे गायकवाड अशोक गायकवाड यांचा मुलगा तिथून चोरी गेला होता, म्हणजे हॉस्पिटलमधून एखादा मुलगा चोरी जाणं हा फार मोठा विषय आहे, परंतु आमच्यासारखे गरीब लोकांना हे म्हणता बाबाची बदनामी होईल, संस्थांची बदनामी होईल, म्हणून आम्ही काही गोष्टी थांबतो. परंतु तुम्ही जर बाबाचाच विचार सोडत असाल तर तुम्हाला का सोडायचं या पहिला आम्हाला प्रश्न आहे. त्या पद्धतीने त्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला कलेक्टर साहेबांना पण विनंती करावं लागेल, साहेब जर या जे अधिकारी आहेत तिथं प्रशासक अधिकारी तिथं जर हे, कारण तिथं गरीबच लोक जातात, तिथं अगदी खालच्या वर्गातील लोक तिथं जातात, कारण त्यांच्याकडे पैसे नाही, जे पैसेवाले ते सुपरला जातात, त्यांची तिथं जी सिस्टीम आहे, त्यांची वागणूक आहे, ते जर ऐकत नसेल तर सगळ्यांची बदली झाडू घाटात करून टाका, काय हरकत नाही. त्याप्रमाणे आपण आता भविष्य काळात भाऊ इथं तर दिलेलंच आहे, परंतु दोषी साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी असेल, त्यांची जबाबदारी आहे काय खाली काय चाललंय, कोणत्या कोणत्या विभागात काय काय परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्याला हजारोच्या संख्येने खरं तर त्या संस्थांच्या अधिकाऱ्यावर मोर्चा काढलेला पाहिजे. कारण या प्रकरणात आपण एक विषय घेतला, दादा सुजयदादा विखे पाटलांनी ताबडतोब पी आय साहेबांना बोलून तिथं अधिकाऱ्याला सांगून तिथं चौकशी तर लावलेलीच आहे, परंतु चौकशी तिथं थांबलं नाही पाहिजे. संबंधित जो जो व्यक्ती आहे त्यांनी त्यांनी या पद्धतीने चुकीचं केलेलं आहे, कारण इंजेक्शन दिल्यानंतरच पोराची तब्येत बिघडलेली आहे. कारण यात कोणता तरी दोषी आहे, एक तर ती नर्स असेल, तो डॉक्टर असेल, नाहीतर तिथलं ते औषध आहे त्याच्यात काहीतरी फॉल्ट असेल. त्या पद्धतीने आपल्याला कोणावर तरी यात दोषी आहे आणि त्याला कारवाई केलीच पाहिजे. आता ठीक आहे, दादांनी सांगितलं आहे या लोकांना सस्पेंड केलंच पाहिजे ना, अशा आपण भविष्य काळात कार्यकारी अधिकाऱ्याला विनंती करू. आणि पी आय साहेब आपल्याला विनंती राहील की जो रिपोर्ट आहे नाशिकचा तो लवकरात लवकर करा, कारण आपलं पण काम चांगलं आहे, आपण त्यांची चौकशी जबाब घेतलेला आहे, परंतु ती नाशिकचा जो रिपोर्ट आहे तो लवकर करून म्हणजे मग आम्हाला पुढचं नियोजन करता येईल, ही आपल्या विनंती आहे. व थांबतो.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे का त्या तिथे त्या दिवशी जे तर परिचारिका असतील, सिस्टर, नर्स, त्यांना आपल्या संस्थांचा एक नियम आहे, ते काय करता माहिती का, त्यांना पाच दिवसाचा ब्रेक, दहा दिवसाचा ब्रेक. अरे सगळ्यात पहिले त्यांना सस्पेंड केलं पाहिजे, कारण एक गरीब कुटुंबातला मुलगा तो त्यांचा त्यांची काठी होती ती भविष्याची, ती आज गेलेली आहे, त्याची हे कसे भरून निघणार? त्यांना पहिले सस्पेंड केलं पाहिजे. हे जे काही मुद्दे होता हे ब्रेक देऊन टाकतात, मोकळा होता, काय संबंध यांना ब्रेक द्यायचा? तुमच्याकडून जर ड्युटी होत नाही, तुम्ही जर लाख लाख रुपये पगार घेता तर तुम्ही त्या कामाला साजेसं काम तिथं केलं पाहिजे, नाही तर तुम्ही घरी व्हा. साईबाबा संस्थांमध्ये एवढे गैरप्रकार चाललेले आहे, प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे. साईबाबा संस्थांना सगळ्यात पहिले हॉस्पिटल आहे, हॉस्पिटल हे बघणं गरजेचं आहे, तिथं ते ध्यान देत नाही. त्यांना प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार करायचा आहे. मंदिरामध्ये सीसीटीव्ही फुटे ड्रावर मध्ये पैसे टाकले जातात, ते त्यांना दिसत नाही. गरिबांचे लोक मरताय ते त्यांना दिसत नाही, त्यांना फक्त भ्रष्टाचार करायचा आहे. इथून पुढे जर अशी घटना जर घडली तर याचं त्यांना खूप मोठी किंमत या ठिकाणी मोजावी लागेल. एक फक्त साईबाबा संस्थांची बदनामी होऊ नये म्हणून आपण बोलत नाही, पण त्यांना पण कोणीतरी विचारलं पाहिजे ना, आपण त्यांना विचारत नाही. आपण हा विषय इथं सोडून न देता शेवटपर्यंत याचा पाठपुरावा करू.
आदर्श आपल्यामधून निघून गेलेला आहे. शिर्डीत एखाद्या मोठ्या माणसाला काही दुःख झालं असतं, त्यांनी अख्खं गाव पेटवलं असतं, दवाखाना पेटून टाकला असता. शिर्डी ग्रामस्थ हे अख्खं गाव जमा होतं, त्या गावामध्ये सगळं काही गोष्टी होत्या. पण आज गरीबाचा मुलगा मेला, आज फक्त इथं तीन चारच जण ग्रामस्थ आहे. कुठे गेले शिर्डी ग्रामस्थ? दादा, भाऊ, मामा, काका, आपण सगळ्याला न्याय हे करतो, त्यांना बोलतो, कुठे गेले? कुठं आज आज कुठे गेले? आज कुठं त्यांना विचारणं आपण करतो त्यांना का आदर्श गेला आमच्यापासून, तुम्ही सामील व्हायला पाहिजे ना आमच्यामध्ये. तर मतदान आलं का लगेच तुम्ही आले.
ताई, अक्का, बाई, मावशी, काकू सगळ्यांना विचारता. मग आज कुठे गेले तुम्ही? आदर्शाला न्याय द्यायचा तुम्ही आले पाहिजे होते. शिर्डीतले कुठे गेले? खासदार आले नाही, आमदार आले नाही. तुम्ही मतदानाच्या वेळेस सगळेजण येतात, का आज आले नाही तुम्ही? का आम्ही सगळ्यांना तुम्हाला ग्रुपला मेसेज टाकले, सगळ्यांना विचारणा केली, साहेब या, दादा तुम्ही या, मामा काका सगळ्यांना या. आज हे चार पाच जण ग्रामस्थ, शिर्डी ग्रामस्थ आले. आज गावचे लोक कुठे गेले? तुमच्या मुलावर जर अत्याचार झाला असता, तुम्ही दोनशे रूम ते आत्मा मालिक जाळून टाकला असतं. आज का तुम्ही झाले नाही? तुम्ही का न्याय दिला नाही? हा, तुम्हाला आम्हाला विचार नाही. तुम्ही या कधी बी आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला हे विचारतो.